खास थंडीच्या निमित्ताने आज इथे मी ताज्या मटारचा खमंग खुसखुशीत असा अतिशय रुचकर लागणारा पराठा तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर, सारण सुद्धा भरपूर सारं आतपर्यंत गेलेलं आहे आणि अतिशय सुंदर लागतो चवीला, जरूर करून बघा. तर हा ताज्या मटारचा पराठा कसा करायचा पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक पदार्थ बघणार आहोत, एक चटपटीत पदार्थ बघणार आहोत. तर आज आपण करतोय ताज्या मटारचा पराठा. मंडईमध्ये भरपूर प्रमाणात ताजा मटार आलेला आहे सध्या, तर म्हटलं चला आपण आज करतोय ताज्या मटाराचा पराठा. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य पण बघून घेऊयात आणि रेसिपीला सुरुवात करूयात. तर ताज्या मटारचा पराठा तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी ताजा मटार घेतलेला आहे आणि एका भांड्यामध्ये साधारण अर्धा ग्लास पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये हा 1 वाटी मटार आपण घालून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला हा मटार छानपैकी सॉफ्ट करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये घालून, हे बघा. आणि ह्यामध्ये साधारण पाव चमचा इथे मी मीठ घालून घेतेय, म्हणजे खाताना इवन हा मटार अळणी बिलकुलही लागत नाही, म्हणून मीठ घातलेलं आहे. आणि छान मऊ होईपर्यंत हा मटार आपण शिजवून घेऊयात साधारण 3 ते 4 मिनिटं. तर हा मटार साधारण 3 ते 4 मिनिटं छानपैकी मी उकळवून घेतलेला आहे आणि अतिशय सॉफ्ट करून घेतलेला आहे. हे बघा, हातावर जर दाबला तर इझिली तुटतोय, म्हणजे आपला मटार छानपैकी शिजलेला आहे. आता गॅस बंद करतेय आणि ह्याच्यातलं पाणी संपूर्णपणे आपल्याला निथळवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीची एक चाळणी ठेवून ह्याच्यातमधलं संपूर्ण पाणी मी इथे निथळवून घेतलेलं आहे. आता थोड्या वेळ हा मटार आपण ह्याच्यामध्ये चाळणीमध्येच ठेवून घेऊयात. तोपर्यंत ह्याच्यासाठी लागणारी कणिक आपण इथे मळून तयार करूयात. तर इथे परातीमध्ये साधारण 1 कपभर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात चवीनुसार, मिक्स करून घ्यायचं आहे. हे मस्त मिक्स करून झालं की यामध्ये साधारण 1 टीस्पून ना आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे पराठा अतिशय खुसखुशीत होतो. फक्त 1 टीस्पूनच घालायचं, जास्ती घालण्याची गरज नाहीये. हे मिक्स करून घेऊयात छानपैकी पिठासोबत. आणि आता यामध्ये थोडं थोडं आपण पाणी घालूयात आणि पोळीला जशी आपण ह्याची कणिक मळतो अगदी तशीच ह्याची कणिक आपल्याला मळून इथे तयार करायची आहे. तर हे बघा, ही कणिक छानपैकी मी हा गोळा इथे मळून घेतलेला आहे. अगदी पोळीला आपण कशी सॉफ्ट कणिक मळतो ना, अगदी तसाच हा गोळा इथे मळून तयार केलेला आहे. आता हा गोळा आपण बाजूला ठेवूयात, साधारण 15 ते 20 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करून घेऊयात. तर आता स्टफिंग तयार करण्यासाठी गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. तर त्यामध्ये 1 चमचाभर आपण तेल घालून घेऊयात. तेल आधी सुरुवातीला छान गरम होऊन देऊयात आपण.
तर आता तेल छानपैकी इथे गरम झालं की आता यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घेऊयात. त्यानंतर यामध्येच घालायचा आहे पाव चमचा हिंग. त्याच्यानंतर 1 छोटा चमचा बडीशेप, कच्ची बडीशेप, त्याची चव खूप छान उतरते. आणि इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचा ठेचा करून घेतलेला आहे. तर हा ठेचा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. साधारण 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. तर आता एक साधारण 30 ते 40 सेकंदच फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे असं परतून घेतल्याने त्याची चव खूप छान उतरते मस्त. आता हे परतून झालं की ह्याच्यामध्ये आता बेसिक मसाले घालूयात. साधारण पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, कारण मिरची देखील घातलेली आहे म्हणून साधारण पाव चमचाच मी लाल तिखट घालतीये. त्याच्यानंतर ह्यामध्येच घालतीये मी अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचाच घालतीये गरम मसाला. हे मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की यामध्येच आपल्याला आता हा जो आपण उकडून किंवा शिजवून घेतलेला मटार आहे, हा मटार ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हा मटार सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून साधारण 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आता मी घालतीये चवीनुसार मीठ. मस्त मिक्स करून घेऊयात आणि छानपैकी परतून घेऊयात.
2,
तर हे थोडंसं परतून झालं की यामध्ये मी थोडीशी साखर घालतीये, साधारण पाव चमचा. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे मिक्स करून घेऊयात.
2,
आणि आता हे छानपैकी परतून झालं साधारण 3 ते 4 मिनिटं की गॅस संपूर्णपणे बंद करायचा. आणि यामध्ये मी साधारण 2 चमचे इथे लिंबाचा रस पिळून घेतेय. तुम्हाला हवं असेल तुम्ही आमचूर पावडर जरी घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही, पण लिंबाची चव बेसिकली मला जास्ती आवडते म्हणून मी लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. तर आता हे संपूर्ण मिश्रण सुरुवातीला आपण गार करून घेऊया.
2,
तर हे मिश्रण मी आता गार करून घेतलेलं आहे, थोडंसं कोमटसर आहे. तर आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आणि ह्याची आपल्याला एकदम फाईन पेस्ट नाही तयार करायची आहे, थोडंसं दरदरच ठेवायचं आहे. आता झाकण लावूयात आपण आणि छानपैकी मिक्सरला भरड तयार करून घेऊयात.
2,
तर हे बघा छानपैकी हे मिक्सरला मी असं हे बघा जाडं भरडच थोडंसं असं वाटून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, एकदम फाईन पेस्ट तयार केलेली नाहीये, बघू शकाल इथे तुम्ही.
2,
तर आता इथे आपली कणिक सुद्धा छानपैकी मुरलेली आहे, कणिक मळून तयार आहे. त्याच्यानंतर स्टफिंग सुद्धा रेडी आहे. तर आता आपण पराठे तयार करायला घेऊयात.
2,
तर आता ह्याच्यामधून आपण एक गोळा घेऊयात. तुम्हाला कितपत मोठे हवेत पराठे, छोटे हवेत त्या हिशोबाने हा गोळा घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा हातावरती. थोडासा हात आपले कोरड्या पिठामध्ये दोन्ही पण घोळवून घ्यायचे गव्हाच्या आणि ह्याची एक आपल्याला अशी पारी तयार करायची आहे. मोदकाला जशी आपण पारी करतो अगदी तशीच ह्याची पारी किंवा वाटी तयार करून घ्यायची आहे. पण एक लक्षात ठेवा, मधला जो पोर्शन आहे हा जाड ठेवायचा आहे आपल्याला, हा अजिबातही पातळसर ठेवायचा नाही, नाहीतर मग पराठा फुटतो किंवा सारण बाहेर येऊन मग पराठा फुटला जातो. तर ह्याची आपण छान अशी वाटी तयार करून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने ही छानपैकी अशी वाटी इथे बनवून तयार आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये हे जे आपण सारण तयार करून घेतलेलं आहे हे सारण भरून घ्यायचं. तुम्हाला कितपत सारण हवंय त्या हिशोबाने सारण भरून घ्यायचं. मस्त हे खालती दाबायचं असं थोडंसं आणि ह्याच्या ज्या कडा आहेत ह्या कडा सगळ्या आपल्याला वरती आणून घ्यायच्या आहेत. हे खालती दाबायचं आणि हे सगळं वरती आणायचं. हे बघा, तर हे बघा सगळ्या कडा अशा गोलाकार फिरवून आपल्याला वरती आणून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, आणि हे जे वरचा पोर्शन आहे हा आपल्याला असा टक करून घ्यायचा. हे बघा सील करून घ्यायचा आहे आणि हातावरतीच थोडासा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. असं केल्याने पराठा फुटत नाही. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता पोळपाटावरती सुरुवातीला थोडंसं कोरडं पीठ भुरभुरवून घेऊयात आणि हा गोळा सुद्धा कोरड्या पिठामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा आणि पोळपाटावर थोडासा हाताने एकसारखा करून घ्यायचा, म्हणजे सारण सगळीकडे पसरल्या जातं छान. हे बघा अशा पद्धतीने. आणि मग अलगद हाताने किंवा अलगद लाटण्याने हाताने आपल्याला हा पराठा छानपैकी असा लाटून घ्यायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढा पातळसर आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर हे बघा अलगद हाताने हा पराठा छानपैकी मी लाटून घेतलेला आहे आणि बघू शकाल इथे तुम्ही सारण सुद्धा सगळीकडे छानपैकी पसरल्या गेलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आणि एवढ्या जाडीचा मी पराठा इथे ठेवलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. थोडासा जाडसर राहिला पराठा तरी काहीच हरकत नाही. आता गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण हा पराठा घालून घेऊयात मस्त. आणि एक साइड सुरुवातीला शेकून घेऊयात आणि नंतर पलटी करून दुसरी साइड आपण शेकून घेऊयात. तर हे बघा आता थोडेसे असे बुडबुडे यायला सुरुवात झाले की आता हा पराठा आपण पलटी करून घेऊयात.
मस्त. आणि या साईडने ह्याच्यावरती तेल सोडून घेऊयात. मस्त. तुम्हाला हवं असेल तुम्ही तूप घातलं किंवा बटर जरी घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर मस्त आता दोन्ही साईडनी आपण हा पराठा छानपैकी खरपूस शेकून घेऊयात. दोन्ही साईडनी थोडं थोडं तेल सोडायचं आणि छानपैकी खरपूस भाजून घ्यायचा. आता परत एकदा पलटवून घेऊयात. मस्त काय सुंदर पराठा दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. आता या साईडने सुद्धा थोडंसं तेल घालून घेऊयात आपण आणि दोन्ही साईडनी हा पराठा छानपैकी खरपूस असा आपण शेकून घेऊयात. तर हे बघा मस्त असा खरपूस दोन्ही साईडनी हा पराठा इथे शेकून झालेला आहे. बघू शकाल तुम्ही रंग सुरेख आलेला आहे मस्त. आता हा पराठा शेकून झाला की अशा पद्धतीच्या एका आपल्याला जाळीवरती काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाईल आणि तो सॉगी होणार नाही. तर अशा पद्धतीने हा <clears throat> ताज्या मटारचा पराठा इथे बनवून तयार आहे. बघू शकाल इथे तुम्ही आतपर्यंत छानपैकी सारण गेलेलं आहे आणि इवन छानपैकी असा खरपूस भाजून झालेला आहे. तुम्ही हा लिंबाच्या लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत सुद्धा हा पराठा खाऊ शकता. इवन लहान मुलांना सुद्धा तुम्ही हा डब्यामध्ये देऊ शकता. अतिशय रुचकर लागतो आणि झटपट देखील होतो. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.